जय जिजाऊ, छावा क्रांतीवीर सेनेचा जागे व्हा, जागे व्हा, जागे व्हा, जागे व्हा. खड्डे बुजवा, खड्डे बुजवा, खड्डे बुजवा, खड्डे बुजवा, रस्ते करा, रस्ते करा. प्रशासन जेसीबी घ्या, प्रशासन जागे व्हा.
आणि डीसीपी बी नाहीये आणि काय काय खडी आहे.
प्रशासनाच्या नावाने, महानगरपालिकेच्या नावाने, अरे या भ्रष्ट अधिकाऱ्यांचं करायचं काय? जागे व्हा, जागे व्हा, जागे व्हा, जागे व्हा, जागे व्हा. खड्डे बुजवा, खड्डे बुजवा, खड्डे बुजवा, खड्डे बुजवा. आमच्या मागण्या हक्काच्या, आमच्या मागण्या हक्काच्या. छावा क्रांतीवीर सेनेचा, छावा क्रांतीवीर सेनेचा. जागे हो, खडी घ्या, खडी घ्या. आज NASHIK शहरात जर आपण बघितलं, असा एकही रस्ता चांगला राहिलेला नाही. प्रत्येक रस्त्यावर खड्डे पडलेले आहेत. अपघाताचं प्रमाण प्रचंड मोठ्या प्रमाणात वाढलेलं आहे. शहरामध्ये सगळीकडे ट्रॅफिक जाम दिसते. आरोग्याचा या खड्ड्यांमुळे आरोग्यावर नाशिककरांचा परिणाम होतोय आणि मनपा प्रशासनाने, अनेक संस्थांनी, अनेक पक्षांनी, संघटनेने या मागे आम्ही निवेदनं दिले की तुम्ही रस्ते सुधारावा, रस्त्यांवर कामं करा, परंतु निद्रिस्त अवस्थेत कुंभकर्णाच्या झोपलेल्या या महानगरपालिकेला जाग येत नसल्यामुळं आज छावा क्रांतीवीर सेनेच्या माध्यमातून आम्ही थाळीनाद आंदोलन करून या ठिकाणी त्यांना सिमेंट, खडी, रेती, जेसीबी हे भेट देत आहोत आणि भेट देऊन त्यांना जागा करत आहोत की नाशिककरांच्या जीवाशी खेळू नका, नाशिककरांच्या भावनांशी खेळू नका, लवकरात लवकर रस्ते करा. येत्या सात दिवसाच्या आत NASHIK शहरातले खड्डे आणि रस्ते जर चांगले झाले नाही तर या मनपा प्रशासनाच्या चारी बाजूच्या गेटवर आम्ही रेती असेल, खडी असेल, डांबर असेल, या सगळ्या वस्तू आणून ओतू आणि यांचे गेट बंद करू आणि NASHIK महानगरपालिकेला कायमस्वरूपी घरी जाण्याचा इशारा देऊ. हा आमचा छावा क्रांतीवीर सेनेच्या वतीने अल्टिमेट आहे. लवकरात लवकर नाशिककरांना चांगले रस्ते द्यावे, खड्डेमुक्त रस्ते द्यावे, ही मागणी आम्ही आज करतो आहे.